नमस्कार सर्वांना मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये हॉस्पिटल पदभरती आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत We are hiring हॉस्पिटलचे नाव दिले आहे महादेव हॉस्पिटल जळगाव पदाचे नाव Cost and Financial Officer C A F two post दोन जागा भरण्यात येत आहे दिलेल्या पदाच्या शैक्षणिक पात्रता C A oblique C M A oblique I C W A with relevant experience तर दिलेले शैक्षणिक पात्रता आणि अनुभव आवश्यक आहे पहिल्या क्रमांकाच्या पदासाठी त्यानंतरचे पद आहे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह थ्री पोस्ट तीन जागा भरण्यात येत आहे शैक्षणिक पात्रता एम बी ए चालेल मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह या पदासाठी शैक्षणिक पात्रता oblique equivalent with strategic planning oblique implementing skill त्यानंतरचे पद आहे सिनियर अकाउंटंट टू पोस्ट दोन जागा भरण्यात येत आहे Five years of experience with finalization of all account state statements तर दिलेल्या म्हणजे पाच वर्षाचा अनुभव आवश्यक आणि finalization of all account statements ही सुद्धा स्किल उमेदवारांकडे असायला पाहिजे त्यानंतर आहे पदाचे नाव ज्युनियर अकाउंटंट शैक्षणिक पात्रता एम कॉम किंवा B Com with Tally M Com Tally किंवा B Com Tally four post junior accountant या पदाच्या भरण्यात येत आहे त्यानंतरचे पद आहे सिस्टीम ॲनालिस्ट टू पोस्ट दोन जागा भरण्यात येत आहे रिलेवंट डिप्लोमा चालेल किंवा डिग्री विथ साऊंड नॉलेज तर ही शैक्षणिक पात्रता आहे सिस्टीम ॲनालिस्ट या पदासाठी इन्फॉर्मेशन सूचना Attractive salary packages for deserving candidates योग्य उमेदवाराला या ठिकाणी आकर्षक वेतन चांगली सॅलरी सॅलरी या ठिकाणी दिली जाणार आहे Interested candidate should send their applications within eight days from the publication of this advertisement तर जे कोणी इच्छुक उमेदवार आहे अशा इच्छुक उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून आठ दिवसाच्या आत त्यांनी त्यांचे अर्ज सबमिट करायचे आहे सेंड करायचे आहे Publication of this advertisement either in hard copy or email on तर उमेदवार हार्ड कॉपीच्या माध्यमातून सबमिट करू शकतात किंवा ईमेलवर पाठवू शकतात डॉक्टर प्रशांत एस वारके डायरेक्टर त्यांचा संपर्क क्रमांक आहे nine three two five one five triple zero six doctor Ulhas V Patil president address पत्ता दिला आहे महादेव हॉस्पिटल आकाशवाणी चौक जळगाव जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत पदाचे नाव R M O I C U एक जागा भरण्यात येत आहे त्यानंतरचे पद आहे रिसेप्शन डिपार्टमेंट एक जागा भरण्यात येत आहे आया मावशी एकूण दोन जागा भरण्यात येत त्यानंतरचे पद आहे नर्सिंग स्टाफ एक जागा भरण्यात येत आहे त्यानंतरचे पद आहे कॅशलेस डिपार्टमेंट एक जागा भरण्यात येत आहे त्यानंतरचे पद आहे साफसफाई मावशी एकूण दोन जागा भरण्यात येत आहे त्यानंतरचे पद आहे लॅब टेक्निशियन एकूण दोन जागा भरण्यात येत त्यानंतरचे पद आहे वॉर्ड बॉय एकूण दोन जागा भरण्यात येत आहे त्यानंतर शेवटचे पद आहे ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर एक जागा भरण्यात येत आहे इन्फॉर्मेशन सूचना अनुभव असल्यास प्राधान्य आकर्षक वेतन सॉरी आकर्षक पगार ज्या उमेदवारांना अनुभव आहे दिलेल्या पदासाठी.
त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात आहे येणार आहे आणि चांगले वेतन, आकर्षक पगारसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. मुलाखतीसाठी मूळ कागदपत्रांसह दिनांक सतरा बुधवार, अठरा गुरुवार, एकोणीस शुक्रवार, वीस शनिवार डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर दिलेल्या तारखेपासून या ठिकाणी मुलाखत वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत घेण्यात येणार आहे. सतरा डिसेंबर ते वीस डिसेंबर, सतरा, अठरा, एकोणीस, वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर उमेदवारांनी सोबत मूळ कागदपत्रे, ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे आणि वेळ आहे मुलाखतीची दुपारी एक ते तीन वाजेपर्यंत. खालील पत्त्यावर समक्ष भेटा. खाली दिलेल्या पत्त्यावर समक्ष जायचे आहे दिलेल्या तारखेच्या आत. ह पत्ता दिला आहे सुयस हॉस्पिटल, मुंबई नाका, नाशिक. फोन नंबर दिला आहे आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे. जाहिरात क्रमांक तीन, जनता सहकारी गृहतारण संस्था मर्यादित, आजरा, जिल्हा कोल्हापूर. मित्रांनो, ही जाहिरात कोल्हापूर जिल्ह्यातील आहे. ॲड्रेस दिला आहे जनता cooperative housing finance society limited, Ajara, taluka Ajara, district Kolhapur, Maharashtra. Pin दिला आहे four one six five zero five पाहिजेत तर या ठिकाणी पदभरती करण्यात येईल. महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र व I S O number दिला आहे दोन हजार पंधरा मानांकन प्राप्त महाराष्ट्रातील एकमेव गृहतारण सहकारी संस्था आहे. एकशे दहा कोटी ठेवी असलेल्या या संस्थेत खालील पदे त्वरित भरावयाची आहेत. तर दिलेली पदे, खाली दिलेली रिक्त पदे त्वरित भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक, हुद्दा किंवा पदाचे नाव वरिष्ठ अधिकारी, पदसंख्या किंवा संख्या एकूण दोन जागा वरिष्ठ अधिकारी या पदाच्या भरण्यात येत आहे. अनुभव, एक्सपिरियन्स, सहकार संस्थेमधील पाच वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता आहे वरिष्ठ अधिकारी या पदासाठी बी कॉम चालेल किंवा बी सी ए चालेल किंवा एम कॉम चालेल किंवा एम बी ए चालेल किंवा G D C and A संगणक प्रशिक्षित आणि कॉम्प्युटर ट्रेन ट्रेन असायला पाहिजे उमेदवार. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, हुद्दा पदाचे नाव कनिष्ठ अधिकारी, पदसंख्या दोन जागा, अनुभव सहकार संस्थेमधील पाच वर्षाचा अनुभव, शैक्षणिक पात्रता बी कॉम चालेल किंवा बी सी ए किंवा एम कॉम किंवा एम बी ए किंवा G D C and A संगणक प्रशिक्षित. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदांसाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत खालील पत्त्यावर पोस्टाद्वारे आपला लेखी अर्ज आणि बायोडाटा, रिझ्यूम, गुणपत्रकांच्या व अनुभव दाखल्याच्या साक्षांकित प्रतीसह सादर करावेत. मुलाखतीची तारीख व वेळ नंतर कळवण्यात येईल. तर या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, वरील पदासाठी जे कोणी इच्छुक उमेदवार आहे आणि पात्र उमेदवार, अशा इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत खाली दिलेल्या पत्त्यावर पोस्टाद्वारे आपला लेखी अर्ज आणि बायोडाटा आणि गुणपत्रिकाच्या अनुभव दाखल्याच्या साक्षांकित प्रतीसह दाखल्याच्या ज्या काही गुणपत्रिकाच्या झेरॉक्स प्रती काढून त्या साक्षांकित करून अर्ज रिझ्यूम सादर करायचे आहेत. पण सॉरी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आत दिलेल्या पत्त्यावर. मुलाखतीची तारीख व वेळ नंतर कळवण्यात येईल. उमेदवारांना पत्ता दिला आहे पाठवण्यासाठी अर्ज एकशे अठ्ठ्याण्णव देसाई बिल्डिंग मेन रोड बाजारपेठ आजरा तालुका आजरा जिल्हा कोल्हापूर four one six five zero five. Mobile number संपर्क क्रमांक दिला आहे seven six two zero one nine four five two zero आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे nine eight nine zero nine five four six double two. Manager chairman. क्रमांक चार Sara Builders we are hiring. Join us to make your career solar higher every sorry soar higher every day. Location Chakan Pune. तर मित्रांनो सारा बिल्डर्स या ठिकाणी हायर करत आहे काही जागा आणि लोकेशन दिली आहे चाकण पुणे पुणे जिल्ह्यामध्ये. पदाचे नाव आहे इस्टिमेशन इंजिनियर. वेकन्सी एक जागा. शैक्षणिक पात्रता civil B bachelor of engineering सिव्हिलमध्ये किंवा B Tech bachelor of technology oblique diploma five plus years experience. त्यानंतर आहे पदाचे नाव सिनियर इंजिनियर वेकन्सी टू दोन जागा. शैक्षणिक पात्रता civil B oblique B Tech oblique diploma five plus years experience. त्यानंतर आहे पदाचे नाव junior engineer vacancy five post. शैक्षणिक पात्रता civil B oblique B Tech oblique diploma two plus years experience. त्यानंतर आहे पदाचे नाव store keeper vacancy two graduate पदवीधर आणि फाईव्ह प्लस इयर्स एक्सपिरियन्स. त्यानंतर शेवटचे पद आहे supervisor vacancy five H S C. शैक्षणिक पात्रता आहे बारावी सुपरवायझर या पदासाठी आणि पाच जागा सुपरवायझर या पदाच्या भरण्यात येत आहे. Two plus years experience. Apply here share C V oblique contact email address दिला आहे आणि संपर्क क्रमांक आहे eight zero double five zero five zero eight double four.